ज्ञानराधा बँकेतील ठेवीदारांचा आमदार राजेश टोपे यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला.
कोणाच्या त्या ठिकाणी शिक्षणाचे प्रश्न आहेत, आरोग्याचे प्रश्न आहेत, लग्नाचे प्रश्न आहेत, घर बांधणीचे प्रश्न आहेत, वेगवेगळ्या नियोजनासाठी पैसे गुंतवलेले आहेत. आणि या लोकांनी एकूण चार हजार कोटींच्या ठेवी ज्या गोळा केल्या त्यातले दोन टक्के सुद्धा कर्ज वाटप केलेलं नाही. सगळे पैसे स्वतःच्या वेगवेगळ्या व्यापारासाठी, बिझनेससाठी वापरलेत. आणि मला या ठिकाणी सांगायचं की यावर कुणाचंही लक्ष नाही, यावर नियंत्रण असायला पाहिजे की नाही. आपण एवढ्या मोठ्या पद्धतीनं हजारोनीच्या कंपनीने मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह सोसायट्या, क्रेडिट सोसायट्या रजिस्टर करता, त्याच्यावर मॉनिटरिंग कोण करणार, त्यावर नियंत्रण कोण करणार? लोकांचे हार्डली अर्न मनी लोक विश्वासाने केंद्राची संस्था आहे बाबा त्यात ठेवतायत आणि त्यामध्ये आज अशा पद्धतीनं ते त्यांची फसवणूक होतीये. मला वाटतं की पुढच्याला ठेच मागचा सावध या पद्धतीनं ज्ञानराधाचा बोध घेऊन इथल्या इथून पुढच्या अशा काही ज्या काही चालू असतील त्याच्यावर मॉनिटरिंग करण्याचं कामही केलं पाहिजे. मी आज जालना कलेक्टरला हे सांगितलं की प्रत्येक कलेक्टर ऑफिसमध्ये एक स्वतंत्र अशा पद्धतीची विंग तयार केली पाहिजे. कायद्यात तशी आहे ती त्वरेने तयार तयार करावी हे सांगितलं. आम्ही निवेदन दिलंय कलेक्टरला एक आणि सहा लोकांना दिलंय. माननीय अमित शहाजींना ती दिलंय. आम्ही सहकार मंत्री राज्यमंत्री श्री मुरलीधर मोहोळ यांना दिलंय. मी स्वतः फोनवर त्यांना प्रत्यक्ष बोललो की याची बैठक लावा आणि याच्या बाबतीत त्वरेने कारवाई करा, त्यांनाही मी निवेदन दिलंय. जे central registrar cooperative New Delhi आहेत, ज्यांनी ही संस्था रजिस्टर केली त्यांनाही निवेदन दिलं, कलेक्टरला दिलं, एस पीला दिलं, आयुक्त सहकारला दिलं, सहकार मंत्र्यांना दिलं. सात निवेदन जेवढे लोक आले होते त्या सगळ्यांनी सह्या करून त्या ठिकाणी दिलेले आहेत. मला असं वाटतं वर्षभर संघर्ष केल्यानंतर का होत नाही, या सध्याच्या सगळ्या लोकांनी जागं व्हावं आणि त्वरेने प्रशासक नेमावा आणि पुढची कारवाई सुद्धा थोडी वेळ खाऊ आहे, लवकर लवकर लोकांचे पैसे उपलब्ध करून द्यावेत एवढीच रास्त अपेक्षा आहे. अनेक लोकांना अटक करणं गरजेचं आहे. आज एक किंवा दोन लोकांना केलंय, मला वाटतं त्याच्यातही का दिरंगाई केली जाते, वर्षभर झाले लोक मागं लागलेले आहेत, त्यातही काहीच केलं जात नाही. त्यामुळे प्रशासक मी म्हणेल की आठ दिवसाच्या आत जर संवेदनशील सरकार, राज्य सरकार आणि केंद्र सरकार असेल, आठ दिवसाच्या आत प्रशासक नेमून ताबडतोबीनं संबंधितांच्या प्रॉपर्टीची यादी घेऊन त्याच्या लिलावाची प्रक्रिया जी काही कायदेशीर असेल ती चालू केली पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने सरकारला मायबाप सरकार म्हणता येईल. नाहीतर मायबाप सरकार म्हणण्याचं सुद्धा कारण या दोन्ही सरकारांना म्हणण्याचं सुद्धा कारण राहणार नाही. आपण सरकार हे संवेदनशील असतं असं आपण म्हणतो, ह्या संवेदना कुठं बोथट झाल्यात हे माझ्यासारख्याला कळत नाही. आणि म्हणून यात कुठंही आम्ही ईश्वर साक्षीनं शपथपूर्वक सांगतो, यात कुठेही राजकारण नाही, आम्हाला ते करायचंही नाही, यात पक्ष नाही, विषय नाही. लोक होरपळत चाललेत, लोक मरतायत, लोक त्या ठिकाणी अतिशय मानसिक त्रस्त आहेत.
त्यांची थोडीशी तरी काळजी घ्या, एवढीच हात जोडून सरकारला विनंती आहे आणि प्रशासनाला सुद्धा तीच विनंती मी या ठिकाणी केलेली आहे.